नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. झटपट कुकरच्या कुकरमध्ये बनवणार आहे मी गाजराचा हलवा. आज एका शिट्टीमध्ये आपला गाज गाजराचा हलवा तयार होतो. तर मी अशी एक किलो गाजरं घेतलेली आहेत आणि मी किसून घेतलेली इथं आणि गाजराची ही साल काढून घेतली मी, स्वच्छ धुवून हे साल काढून घेतलेले आहे आणि हे मी किसून घेतले. मोठ्या साईडने खिसायचं म्हणजे एकदम जास्त मऊ होणार नाही हलवा. अशी साल काढून घेतलेली आपली गाजरं आहेत. कढईमध्ये कुकरमध्ये मी आता दोन चमचे तूप गरम करायला ठेवले आणि हा जो किसलेला आहे हा दोनदा होईल माझा, कारण एक किलो गाजर घेतलेत मी. तर मी एक एक दोन बॅचमध्ये करणार. पाच मिनिट हे जरा तुपात परतवून घ्यायचे थोडंसं असं, आणि मग ह्याच्यामध्ये दूध घालायचे. आता ह्याच्यामध्ये दूध ओतायचं, एक फुलपात्रभर दूध ओतून घ्यायचं आहे. साई साईड ओतते मी. आता गॅस मंद ठेवायचा आणि एक शिट्टी फक्त करून घ्यायची ह्याची, फक्त एकच शिट्टी, आणि गॅस एकदम मंद ठेवायचा, मोठा करायचा नाही. आता आपला मी एक शिट्टी करून घेतला होता कुकरमध्ये. आता हे थंड झालेलं आहे माझा कुकर. तर हे बघा किती मस्त आपलं हे आता मिश्रण झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पुढचे साहित्य घालून घेते. हे बघा किती मस्त झाले. मी साई साईड दूध घातलं होतं ह्याच्यामध्ये. आणि आता मी काय करते, ह्याच्यामध्ये हा मी दोन वाडगे घेतलेला, तर मी ह्याच्यामध्ये साखर घालून घेते. आता आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्ही मला कमी गोड आवडतं म्हणून मी कमी घातली, तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त घाला. तर असं चांगलं परतवून घ्यायचं आहे. साखर विरघळली की मग आपण ह्याच्यामध्ये खवा घालून घेणार आहोत. पुढचं साहित्य घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये वेलची पूड घालायची. आता ह्याच्यामध्ये मी हा खावा घेतला आहे, हा खावा पण मी आत्ताच घालते ह्याच्यामध्ये, म्हणजे सगळीकडे मिक्स होणार. चव खूप छान लागते या हलवे हलव्याची, कारण खावा घातला की मस्त लागतो. बघा आपल्या आता हे दहा पंधरा मिनिट झालेले आहेत. किती सुंदर झालं आहे बघा आणि कलर किती छान आला आहे बघा. ह्याला खावा वगैरे घातला आहे ना, एकदम टेस्टी लागतो, मस्त होतो गाजराचा हलवा तयार. आणि हे मी ड्रायफ्रूटचे तुकडे घेतले, काजू आणि बदाम घेतले, ते पण ह्याच्यामध्ये घालायचे. तर हा आपला बघा मस्तपैकी गाजराचा हलवा एका शिट्टीमध्ये आणि जास्त वेळही न लागता मस्त असा लपलपीत गाजराचा हलवा आपला तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा. धन्यवाद.